जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपलं हेमंत टेक्निकल व्हीच्या या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत e Mudra loan yojana. या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत, कोणाला किती लोन भेटणार आहेत याची आपण संपूर्ण माहिती घेऊयात. माहिती घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हवं तेवढं शेअर करा. तर आपण या योजनेची माहिती घेऊयात. त्याचप्रकारे e Mudra yojana ही नेमकं आहे काय, हिचे फायदे काय, ही योजना किती प्रकारांची आहे आणि या योजनेसाठी लागणारे कागदपत्र कोणते आहे आणि या योजनेसाठी कर्ज देणाऱ्या ज्या ज्या बँका आहेत त्या बँक कोणत्या आहेत याची आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपण बघणार आहोत की ही योजना नेमकी आहे काय, कोणाकोणाला हे जे 10 लाखांपर्यंत कर्ज आहे ते भेटणार आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला बघणार आहोत की ही मुद्रा योजना जी आहे ती 10 लाखांपर्यंत आपल्याला कर्ज भेटणार आहे. पण या कर्जाचं आपण कसं घ्यायचं आहे, तर आज आपण ही योजना कर्ज योजना म्हणून लागू केली जाणार आहे. या मागचे कारण म्हणजे उद्योग करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही कोणतेही कागदपत्रे हवे आहे, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, ही मुद्रा लोन योजना काय व तिचे फायदे काय आहे, या योजनेचे फायदे. तर या योजनेचा पहिला फायदा आहे की या योजनेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अतिरिक्त शुल्क हे लागत नाही. 2 नंबरचा जो याच्यामध्ये सर्वात मोठा आपला फायदा आहे तो म्हणजे कर्जाची रक्कम ही कमीत कमी असते आणि यासाठी कोणताही अर्जदार हा अर्ज करू शकतो. जो 18 ते 59 वयोगटातील जो अर्जदार असेल तो अर्जदार या योजनेसाठी अर्ज करू शकतो. तर आपण ही योजना किती प्रकारांमध्ये आहे ते पण बघणार आहोत. ही योजना जी आहे ती तीन प्रकारामध्ये विभागलेली गेली असून तिचा पहिला प्रकार आहे. या योजनेचा सर्वात पहिला प्रकार म्हणजे श्रेणी 1 तरुण. या श्रेणीमध्ये अर्जदार 5 ते 10 लाख इतक्या कर्जासाठी अर्ज करू शकतात. हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार जो आहे मुद्रा लोनची दुसरी श्रेणी म्हणजे किशोर. या श्रेणीमध्ये अर्जदार 50,000 ते 5 लाख इतक्या रकमेसाठी अर्ज करू शकतात. आणि तिसरी म्हणजे किशोरवयीन मुलांसाठी जे शेवटची श्रेणी म्हणजे शिशु या योजनेसाठी 50,000 इतक्या कर्जासाठी अर्ज करू शकतो. याप्रमाणे या श्रम ठिकाणी आपण या योजना आहे ही 3 प्रकारची योजना बघितल्यात. आता आपण यासाठी लागणारे कागदपत्र आणि या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत, त्यांची पात्रता काय व या कर्जासाठी कोणत्या बँक आपल्याला कर्ज देणार आहेत आपण त्यांची यादी बघूयात. तर सुरुवातीला बघूयात आपण का या योजनेसाठी जे लाभार्थी पात्र आहेत त्यामध्ये पहिला आहे अर्जदार हा दुग्ध व्यावसायिक असावा, दुसरा अर्जदार हा कुक्कुटपालन किंवा मत्स्यपालन करणारा असावा, तिसरी जी आहे अर्जदार हा भाजीपाला विक्रेता असावा आणि वरीलपैकी कोणत्याही एका प्रवर्गातील अर्जदार हा असावा. तर ज्या बँकेकडून आपण कर्ज घेणार आहोत त्या बँका खालील प्रकारे आपण बघूयात. पहिली आहे बँक ऑफ महाराष्ट्र, दुसरी आहे राष्ट्रीयकृत bank SBI, Union Bank, Bank of India, Punjab National Bank, Kotak Mahindra Bank, Axis Bank, IDFC Bank, Saraswat Bank, Karnataka Bank, Dena Bank, Tamil Nadu Mercantile Bank, Indian Bank, Canara Bank, Union Bank या सर्व बँक आहेत. त्याचप्रकारे अशा प्रकारे आपण मित्रांनो या योजनेची माहिती घेतली. तर या योजनेची आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर आपण कोणत्याही सायबर सेंटरवर जाऊन हा अर्ज करू शकतात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, या व्हिडिओसोबत इथेच थांबूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय श्रीराम.